आज आम्ही आमच्या मैत्रिणीच्या शेतामध्ये आलो आहे आणि तिथे छान तुरीच्या शेंगा हिरव्या हिरव्या दिसत आहे. छान शेंगा तोडल्या, त्याचे दाणे काढून घेतले आणि त्या दाण्याचा कडी गोळा केला. तर दाण्यांना धुवून घेतला आहे. त्याच्यामध्ये मिरची, कढीपत्ता, अद्रक, लसूण, सांबार, मीठ, जिरं आणि हळद घालून मिक्सरमध्ये बारीक केलं आहे. जाडसर बारीक करून घेतलं आहे आणि एका भांड्यामध्ये ते मिश्रण काढलं. त्यामध्ये एक एक चमचा हे सर्व बारीक केलेलं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एक चमचा गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ते मिक्स केलं. गव्हाचं पीठ यासाठी घालायचं आहे की गोळे फुटायला नको म्हणून. असे हे मिश्रण एकत्र करून घ्यायचे आणि त्याचे असे गोळे तयार केले. असे गोळे करून झाल्यानंतर दही घ्यायचं आहे. कढीसाठी दही घेतलं, त्यामध्ये बेसन घ्यायचं आहे, मीठ घ्यायचं, हळद घेतली आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घेतली. एकत्र करून घ्यायचं आहे. गरम पाणी घेतलं, त्यामध्ये रवीने मिक्स करून घेतलं आहे आणि एक एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं. तेल तापून झाल्यानंतर जिरं मोहरी घेतली, कढीपत्ता घ्यायचा आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घ्यायची आहे. आणि हे जे मिश्रण आपण घोळ तर तयार करून ठेवला आहे दही बेसनाचा, तो घोळ घातला आहे. अशी ही कढी झाली. कढीला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गोळे सोडायचे आहे त्यामध्ये. असे गोळे सोडून घ्यायचे. गॅस कमी करून घ्यायचा आहे. गोळ्याला शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत चमच्याने फिरवायचं नाही, नाही तर गोळे फुटतील. गोळे शिजून झाले आहे. सांबार टाकला. हे बघा, गोळे असे शिजून झाले आहे. हा कढी गोळा आपला तयार झालेला आहे. कढी गोळ्याबरोबर भाकर छान वाटते म्हणून मी भाकरी पण केली आहे. तर त्यासाठी पीठ घ्यायचं आहे. पिठामध्ये गरम पाणी घेतलं, उकळी आलेलं पाणी घ्यायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. असा हाताला पाणी लावून लावून गोळा तयार केला. अशी ही भाकर तयार करायची. अशा हातावरच्या मी भाकरी करून घेतलेल्या आहे. तवा घ्यायचा, तव्यावरती थोडं तेल छिडकायचं आहे, भाकर चिपकायला नको म्हणून. भाकरीला पलटवून घेतलं आहे आणि दुसरी बाजू पण शिजून झाल्यानंतर त्याला भाजून घ्यायची आहे. अशी ही भाकर शिजून झाली.
तडक्यासाठी तेल घेतलं आहे, जिरं मोहरी घ्यायची आहे, हळद, तिखट आणि थोडं मीठ घालून तडका तयार केला आणि या गोळ्यावरती हा तडका सोडायचा आहे. कढी गोळ्यावरती असा तडका सोडून घेतला आहे.